तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा अडचणी आल्यात का जशा मी फेस केल्या होत्या? म्हणजे जसं की मला एखाद्या योजनेला अर्ज करायचा होता, पण तो कसा करायचा, कधी करायचा, कुठे जाऊन करायचा हे मला समजलंच नाही. आणि जोपर्यंत समजलं तोपर्यंत त्या योजनेची मुदत वेळ जी असते ती संपून गेलेली असायची. किंवा शाळेत किंवा कॉलेजमध्ये स्वतःला, भाऊ बहिणींना, आजूबाजूचे जे नातेवाईक आहेत किंवा कोणी आहेत त्यांना बघतो आपण, ॲडमिशन घ्यायचं असेल, स्कॉलरशिपचा फायदा उचलायचा असेल किंवा आणखी काही वेगळ्या गोष्टी असतील, कुठे जायचं, करायचं कसं, काय लागतात कागदपत्रे त्यासाठी, पात्रता काय असते, त्याची मुदत कुठपर्यंत असते, काही माहीत पडत नाही, लक्षात येत नाही. तर मग आपण गुगल करतो. बऱ्याच लोकांना बघतो आपण गुगल करताना, यूट्यूब करताना मार्ग शोधत असतात, नेमकं करायचं कसं समजत नाही. तर त्यामध्ये बरेच लोक बऱ्याच पद्धती सांगत असतात आणि मग आपण कन्फ्यूज होतो, करायचं काय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DigitalDada या यूट्यूब चॅनलवर. सगळ्या ऑनलाईन सेवांची संपूर्ण माहिती एकाच ठिकाणी, ती खास मराठीत. SarkariGR असो, शासकीय योजना असो, शाळा कॉलेज याबाबतची काही माहिती असो, Aadhaar related, PAN related, digital ज्ञानाचं एकमेव ठिकाण. तुमच्या प्रत्येक डिजिटल प्रश्नाचं एकच उत्तर, DigitalDada YouTube channel. तर म्हणूनच मित्रांनो, आजच सबस्क्राईब करून ठेवा आपल्या DigitalDada यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडून हे सर्व अपडेट्स मिस नाही होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.